डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या वतीने पेट अंतर्गत प्रवेशासाठीची प्राथमिक गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आली. संशोधकांची अंतिम निवड यादी येत्या सोळा एप्रिल रोजी जाहीर करण्यात येणार आहे.
कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांनी पदभार घेतल्यानंतर दोन वर्षापासून रखडलेली पीएच डीसाठीची पेटची प्रक्रिया गेल्या वर्षी जूनमध्ये सुरू केली. एक जुलै ते पंधरा ऑगस्ट दरम्यान समर्थ पोर्टलद्वारे ऑनलाईन नोंदणी करण्यात आली. तीन ऑक्टोबर रोजी चौवेचाळीस विषयांसाठी पेट घेण्यात आली. चार जिल्ह्यातील अकरा केंद्रावर अकरा हजार चारशे चौसष्ट विद्यार्थ्यांनी पेट दिली, तर सोळा ऑक्टोबर रोजी निकाल घोषित करण्यात आला. यानंतर चार फेब्रुवारी ते तीन मार्च दरम्यान आर आर सी चारही विद्याशाखा अंतर्गत विषयनिहाय बैठका घेऊन सादरीकरण करण्यात आलं. अधिष्ठाता मंडळाचे अध्यक्ष प्रकुलगुरू डॉक्टर वाल्मिक सरवदे, चारही विद्याशाखांचे अधिष्ठाता doctor Mahendra Shirsat, doctor Sanjay Salunke, doctor Vaishali Khaparde, doctor Veena Humbe, मंडळ सचिव डॉक्टर भालचंद्र वायकर तसेच परीक्षा मूल्यमापन मंडळाच्या संचालक डॉक्टर भारती गवळी, युनिकचे संचालक डॉक्टर प्रवीण यन्नावार आदींसह सहकाऱ्यांनी प्रयत्न केले. सादरीकरणानंतर विद्यार्थ्यांचं लक्ष निकालाकडे लागलं होतं. विद्यापीठाच्या संकेतस्थळावर प्राथमिक गुणवत्ता यादी घोषित करण्यात आली. सदरील यादी ही आर आर सी समितीसमोर सादरीकरण केलेल्या विद्यार्थ्यांचा समावेश आहे.